नमस्कार, मी doctor Reshma Rajbhoi, gynaecologist and IVF consultant, Satara. आज आपण जाणून घेणार आहोत Endometrium, गर्भाशयाचं अंतस्तर, की प्रेग्नन्सी राहण्यासाठी म्हणजेच गर्भधारणेसाठी ते कसं हवं आहे आणि किती हवं आहे याबद्दल. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. वंध्यत्वाच्या जोडप्यांमध्ये ET म्हणजेच एंडोमेट्रियल थिकनेस हा शब्द काही नवीन नसणार आहे. सो काय आहे ही एक्झॅक्टली ET म्हणजेच गर्भाशयाचं अंतस्तर, गर्भधारणेसाठी ते का महत्वाचं आहे आणि ते किती असलं गेलं पाहिजे याविषयी आज आपण जाणून घेतोय. सो Endometrium, एंडो म्हणजे आतील, मेट्रियम म्हणजे गर्भाशय, युट्रस. सो गर्भाशयातला आतला जो थर आहे त्याला Endometrium असं म्हणतात. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की गर्भ जो आहे 3 ते 5 दिवसांचा फॅलोपियन ट्यूबमधला प्रवास करून गर्भाशयामध्ये येतो आणि तिथे रुजतो. त्याच्यामुळे साधारणपणे अंडबीज फुटण्याच्या कालावधीमध्ये गर्भाशयाचं अंतस्तर जे आहे ते जर 7 ते 9 मिलीमीटर जर असेल तर प्रेग्नन्सीचा चान्स वाढतो. जेव्हा आपण गर्भाशयाचं अंतस्तर बघतोय तेव्हा फक्त त्याची रुंदी म्हणजे थिकनेस नाही बघितला जात, तर त्याच्यासोबत दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. एक म्हणजे Endometrium चा पॅटर्न. आपल्याला इथे वरती सोनोग्राफीमध्ये दिसतोय त्या पद्धतीनं ट्रायलॅमिनार जर पॅटर्न असेल तर ते Endometrium चांगलं आहे गर्भ रुजण्यासाठी. तसंच सोनोग्राफीमध्ये आपल्याला 3 लेयर्स दिसतात आहे. जी बाहेरची लेअर आहे वरची ती झोन 1, त्याच्या मधला जो भाग आहे 2 लेअरचा that is zone 2, आणि आतली जी लाईन आहे ती झोन 3. सो जर गर्भाशयाचं जे अंतस्तर आहे तिथे झोन 3 पर्यंत जर रक्तपुरवठा पोहोचत असेल तर ते Endometrium गर्भ रुजण्यासाठी चांगलं आहे. याचाच अर्थ एंडोमेट्रियल रिसेप्टिव्हिटी चांगली आहे की ज्यामध्ये प्रेग्नन्सीचा चान्स आपल्याला चांगला मिळतो. सो हे सगळं आपण जेव्हा सोनोग्राफी करत असतो, चांगल्या सोनोग्राफी मशीनमध्ये ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या आपण पाहतो आणि आपण ट्रीटमेंट पुढे चालू ठेवतो. तर हे जे Endometrium आहे ते जर कमी असेल तर प्रेग्नन्सीचा चान्स देखील कमी होतोय. तर मग Endometrium कमी आहे तर त्याची कशी लक्षणं ओळखायची, काय लक्षणं असतात? इथे मला नमूद करायचंय की बऱ्याच पेशंट्समध्ये कोणतंही लक्षण नसताना सुद्धा Endometrium हे कमी असू शकतं किंवा Endometrium वाढत नाही.
मात्र बऱ्याच पेशंट्समध्ये जर मासिक पाळीला जर स्त्राव जो आहे, रक्तस्राव जो आहे कमी होतोय तर कदाचित ते thin endometrium चं कारण असू शकतं. सो गर्भधारणेसाठी गर्भाशयाचं अंतस्तर 7 ते 9 मिलीमीटर हवा. गर्भाशयाचा जो अंतस्तराचा जो पॅटर्न आहे तो ट्रायलॅमिनार हवा आणि Zone 3 पर्यंत जर व्यवस्थित रक्तपुरवठा असेल तर प्रेग्नन्सीचा चान्स हा चांगला असतो. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की जो ब्लास्टोसिस आहे म्हणजे 5व्या दिवसाचा जो गर्भ आहे तो गर्भाशयामध्ये जेव्हा आपण आतमध्ये सोडतो किंवा नॅचरली किंवा IUI मध्ये सुद्धा तो जेव्हा गर्भाशयामध्ये अंतस्तराच्या इथे जातो तेव्हा तो आईच्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्याशी कनेक्शन फॉर्म करतो आणि त्यामुळेच वार तयार होईपर्यंत त्याचं पोषण होणार असतं आणि म्हणूनच गर्भाशयाचं अंतस्तर जे आहे ते खूप महत्वाचं ठरतं. जेव्हा एखादं जोडपं आहे ते टाइम्ड इंटरकोर्स म्हणजे बेसिक ट्रीटमेंटला जात आहे की थोडेफार अंडबीज वाढण्याच्या काही टॅबलेट्स ते घेतात आहेत आणि फॉलिकल मॉनिटरिंग म्हणजे अंडबीज कशी वाढत आहेत हे बघतात आहे आणि एक ठराविक साईजचं झाल्यानंतर अंडबीज फुटण्याचं इंजेक्शन घेऊन त्या काळात कॉन्टॅक्ट जर ठेवला जातोय तर अशा केसेसमध्ये 7 ते 9 मिलीमीटरचा Endometrium हे प्रेग्नन्सी राहण्यासाठी चांगलं मानलं जातं. जर एखाद्या कपलमध्ये आपण जर IUIला जातोय, IUI मध्ये सुद्धा आपण बऱ्यापैकी ओव्ह्युलेजन्स देतो म्हणजे गोळ्या औषधं देतो, अंडबीज वाढवतो आणि साधारणपणे ट्रिगरच्या म्हणजे ओव्ह्युलेशन साठी जे इंजेक्शन आहे त्या ट्रिगर इंजेक्शनच्या साधारणपणे 36 ते 38व्या तासाला आपण IUI करतो. मॅक्झिमम पेशंट्समध्ये 7 ते 9 मिलीमीटर Endometrium जर असेल तर प्रेग्नन्सीचा रेट चांगला आहे. पण एक खूप महत्वाचा शोधनिबंध प्रसिद्ध झालेला आहे की IUI मध्ये Endometrium अगदी 6-6.5 जरी असेल तरी सक्सेस रेट चांगला असतो. आता तसं बघायला गेलं तर नॅचरली आणि IUI मध्ये असा का डिफरन्स आहे, पण हा असा आहे. कदाचित त्याचं कारण असं असेल की ओव्ह्युलेशन जेव्हा होतंय तेव्हा आपण ट्रिगर इंजेक्शन जेव्हा देतोय त्याच्यानंतर 36 ते 38व्या तासाला आपण IUI करतोय आणि त्याच्यानंतर साधारणपणे 3 ते 5 दिवसांमध्ये गर्भ गर्भाशयामध्ये रुजणार आहे. त्याच्यामुळे हा जो कालावधी आहे त्याच्याशी सुद्धा हे रिलेटेड असू शकतं. त्याच्यामुळे अगदी कमी Endometrium आहे किंवा Endometrium तयार होत नाहीये म्हणून निराश होण्याचं कारण नाहीये. अशा पेशंट्समध्ये सुद्धा प्रेग्नन्सी राहू शकते.
IVF बद्दल जर बोलायचं झालं तर IVF मध्ये जेव्हा आपण फ्रोझन एम्ब्रियो ट्रान्सफर जेव्हा करतोय तेव्हा तर आपण Endometrium ला बाहेरून औषध देऊन म्हणजे इस्ट्रोजनच्या टॅबलेट्स देऊन आपण त्याला ग्रो करतोय, त्याला वाढवतोय. त्याच्यामुळे साधारणपणे 7 ते 9 मिलीमीटर Endometrium जेव्हा होतंय तेव्हाच आपण गर्भ सोडतो. त्याच्यामुळे IVF मध्ये सक्सेस रेट हे आपल्याला चांगले मिळतात. जर इन केस Endometrium thin राहत असेल तर इव्हन IVF मध्ये सुद्धा, की ज्याला ट्रू thin endometrium ज्याला म्हणतात, की कोणतंही कारण नाहीये, सगळं नॉर्मल आहे, तरी सुद्धा thin endometrium येत आहे, तरी सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारे ट्रीटमेंट घेऊन त्या कपल्समध्ये आपण प्रेग्नन्सी देऊ शकतो. सो त्याच्यामुळे 7 ते 9 मिलीमीटरचं Endometrium असणं, ट्रायलॅमिनार पॅटर्न आहे का आपला आपला बघणं आणि जो रक्तपुरवठा आहे गर्भाशयाच्या अंतस्तराला होणारा तो Zone 3 पर्यंत आहे का हे आपण स्वतः आपल्या पेपर्समधून बघून घ्या. आणि जर ते असेल तर आपलं एंडोमेट्रियल रिसेप्टिव्हिटी नक्कीच चांगली आहे आणि आपल्याला प्रेग्नन्सीचा चान्स देखील चांगला आहे. याच्या पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच जाणून घेणार आहोत thin Endometrium ची नक्की कारणं काय आहेत आणि त्याविषयी आपण काय केलं गेलं पाहिजे. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.